जय लक्ष्मी माता. नमस्कार, मी शारदा, Shraddha Se Bhakti Bhavana या चॅनलवर आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या निमित्त केलेली पूजा व सुगड पूजन दाखविणार आहे. त्याचबरोबर पूजेला साहित्य काय काय घेतले हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सनातन धर्मात मकर संक्रांत सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे, स्नानदान आणि पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतात. या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांती असल्यामुळे लवकर उठले, घर व घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला, रांगोळी काढली, तीळ मिश्रित पाण्याने अभ्यंग स्नान केले, देवघरातील देवांची पूजा केली, सूर्याला जल अर्पण केले. नंतर सणाचा म्हणजे पूर्णावरणाचा नैवेद्याकरिता स्वयंपाक केला. स्वयंपाक झाल्यानंतर छानपैकी साज शृंगार केला व पूजेला बसले. पूजेला बसल्यानंतर सारखे उठायचे काम पडू नये म्हणून सर्व पूजा सामुग्री जवळ काढून घेतले. चला तर मग सर्वप्रथम पूजा व सुगड पूजन करता साहित्य काय घेतले ते दाखवते तुम्हाला मी. विड्याची 2 पाने, एक सुपारी, हळदी कुंकाचे छोटे 2 पाकिट, हळदी कुंकू, अक्षत, धूप, अगरबत्ती, वाण म्हणून बांगड्या घेतल्या आहेत. सुगड समोर ठेवण्याकरता छोट्या वाटीमध्ये हळदी कुंकू घेतले, तिळगुळ घेतले प्रसादाकरता, थोडेसे तीळ व तांदूळ घेतले व काही फुले घेतली आहेत. पूजेकरिता पाणी घेतले आहे, गूळ खोबरे घेतले आहे, तिळगुळ घेतले आहे. इथे मी 5 मोठे सुगड घेतले व 5 छोटे सुगड घेतले. तुळशीकरिता 2 पणत्या घेतल्या आहेत. सुगडमध्ये घालण्याकरता वाण घेतले आहे. आम्ही याला ओले वाण म्हणतो. यामध्ये वाटाण्याच्या शेंगा, घेवडा, गाजर, बोरे, बिबे, ज्वारीचं कणीस, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, गव्याची लोंबी, पावटा, हरभऱ्याचे घाटे इत्यादी साहित्य घेतले आहे. पुरणपोळीचा नैवेद्य देखील घेतला आहे. इथे मी एक चौरंग घेतला आहे. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र टाकून घेतले आहे. चौरंग ठेवण्यापूर्वी जागा स्वच्छ पुसून घेतली व रांगोळीने एक स्वस्तिक काढून घेतले. स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहिले. इथे मी 5 तांदळाच्या राशी पण घेतल्या आहेत. त्यावर कुंकू वाहून घेतले. नंतर 2 विड्याची पाने ठेवली. त्यावर तांदळाची लहानशी रास टाकून घेतले. त्यावर देखील हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यावर सुपारी स्वरूप गणपतीची स्थापना करून घेतली. सुपारीला पाण्याने फुलाच्या साहाय्याने स्नान घातले आहे. गणपतीला हळदी कुंकू, अक्षत व लाल रंगाचे फूल वाहिले आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आहे. नैवेद्याला पाणी फिरवून घेतले, नमस्कार केला. इथे मी सुगडला हळदी कुंकाचे पट्टे ओढून घेतले व हे पवित्र धागा बांधून घेतला आहे. या तांदळाच्या राशीवर 5 सुगड ठेवणार आहे. सुगडमध्ये प्रथम थोडे तीळ व थोडे तांदूळ टाकले आहेत. आता वाण टाकून घेते, बोरे टाकत आहे, बिबे टाकून घेते, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, हरभरा, घाटे, घेवडा ठेवून घेते. वाटाण्याच्या शेंगा, पावटा ठेवून घेते. ज्वारीचे कणीस, गव्हाची लोंबी हे पण ठेवली आहे. गाजर ठेवत आहे. आता आपल्याला यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. आता मी ते हळदी कुंकू वाहिले आहे व एक एक फूल ठेवत आहे. समोर देखील एक एक फूल ठेवत आहे, पूजा छान वाटावी म्हणून. पंतीमध्ये तीळ व थोडे तांदूळ घेतले, त्यावर थोडेसे कुंकू टाकले, एकत्र केले आणि पंती एका बाजूला ठेवून घेतली. तिळगुळ ठेवले एका बाजूला, एका बाजूला हळदी कुंकू ठेवत आहे. वाण म्हणून बांगडी घेतलेली आहे, बाजूला ठेवते. बांगडीजवळ मी छोटे छोटे हळदी कुंकू पाकीट ठेवत आहे, जे मी सुवासिनींना द्यायला घेतले आहे. आता दिव्याने ओवाळून घेतले. बाजूला दिवा पण ठेवत आहे. धूप लावून घेतले, देवाला धूप दाखवले. अशा पद्धतीने पूजा मांडली व पूजा केली. नंतर रांगोळी काढून घेतली. पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला आहे. नैवेद्याला पाणी फिरून घेतले. नमस्कार केला व प्रार्थना केली, घरात सुखसमृद्धी, आरोग्य नांदू दे आणि पतीला दीर्घायुष्य लाभू दे. सुगडला पदर लावून देवाला वाण दिले. नंतर तुळशीला छोटे सुगड वाण दिले. मंदिरात जाऊन पूजा करून आले. अशा पद्धतीने मी यथासांग पूजा संपन्न केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही अतिशय आनंदात व अतिशय हर्षोल्लासात मकर संक्रांती साजरी केली. तुमच्याकडे मकर संक्रांती सण व सुगड पूजन कशा प्रकारे साजरे करतात ते मला कमेंट करून नक्की कळवा, कारण कमेंट हे असे माध्यम आहे ज्यामुळे आम्हाला कळते की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात व नवीन व्हिडिओ करण्यास आम्हाला देखील प्रेरणा मिळते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन आला असाल किंवा पहिल्या वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळून जाईल. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.